बातम्या सविस्तर पाहूया. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांनी काल अमेरिकेचं पॉवर सेंटर व्हाईट हाऊसचा पाहुणचार विकत घेतला. आता म्हणाल, व्हाईट हाऊसचा पाहुणचार विकत मिळतो म्हणजे कुणीही पैसे देऊन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याबरोबर जेवण करू शकतो का, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. पण हे तसं पैसे घेऊन जेवायला ते काय हॉटेल आहे का, तर उत्तर आहे नाही. मग नेमकं घडलंय काय पाहूया. ट्रम्प आणि मुनीर यांनी गळ्यात गळे का घातले ते.
लॅटिन भाषेतील एक वाक्प्रचार इंग्रजीनं आत्मसात केलाय. तो वाक्प्रचार आहे क्विड प्रो को. त्याचा अर्थ काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी देणे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांनी नेमकं हेच केलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट मिळवण्यासाठी मुनीर यांनी काय केलं असेल? फील्ड मार्शल आसिम मुनीर यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना पाकिस्तानचे नोबेलच्या शांती पुरस्काराचं नामांकन जाहीर करून टाकलं. होय, मुनीर यांनी नोबेल पुरस्कार निवड समितीकडे ट्रम्प यांना यंदाचं नोबेल पारितोषिक मिळावं यासाठी शिफारस करून टाकली आहे. आणि त्या बदल्यात त्यांनी काय मिळवलं, तर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत दुपारचं जेवण आणि बंद दाराआड चर्चा. ट्रम्प आणि मुनीर यांच्यात काय चर्चा झाली हे स्वतः ट्रम्प यांनीच सांगितलं आणि या भेटीमागचं खरं कारणही त्याच वेळी सांगून टाकलं.
With the Chief of Staff of the
पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांसोबत इराण इस्रायल युद्धाविषयी चर्चा झाली का?
From that meeting.
Yeah, well, they know Iran very well, better than most.
हो, त्यांना इराण चांगलाच माहिती आहे आणि इतर अनेकांपेक्षा अधिक माहिती आहे आणि ते सध्या निर्माण झालेल्या परिस्थितीविषयी नाखुश आहेत.
They're not happy about it. It's not that they're bad with Israel. They know them both, actually.
त्यांचे इस्रायलसोबतचे संबंधही फार बरे नाहीत, पण त्यांना इराण जास्त माहिती आहे.
They probably maybe know Iran better, but can see what's going on, and they agreed with me.
जे काही चाललंय त्याकडे ते बघतायत आणि त्यांनी माझ्यासोबत सहमतीही दर्शवली आहे.
The reason I had him here, I wanted to thank him for not going into the war, just, ending the war.
युद्धात आणि प्रेमात सगळं काही चालतं असं म्हणतात. त्याच धर्तीवर सध्या अमेरिका आणि इस्रायल इराणला कचाट्यात पकडण्यासाठी जे जे काही करता येईल ते सगळं करतायत. मग त्यासाठी पाकिस्तानला जवळ करावं लागलं तरी चालेल असं अमेरिकेचं धोरण आहे. अमेरिकेचा आशियातील सर्वात मोठा लष्करी तळ अफगाणिस्तानमध्ये होता. तालिबानशी 20 वर्ष लढल्यावर अमेरिकेनं साधारण 3 वर्षांपूर्वी अफगाणिस्तान सोडला. त्यामुळे आता इराणशी दोन हात करायचे असतील तर अमेरिकन लष्करासाठी इराणच्या भूसीमेशी लागून असणारा पाकिस्तान अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो.
मुनीर यांनी स्तुती केली होती डोनाल्ड ट्रम्प यांची की यांच्यामुळे युद्ध थांबलं, तर त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्पला वाटतं की आपलं महत्त्व मुनीर यांच्यामुळे वाढलेलं आहे. कारण सध्या जिथे जिथे नाक खुपसत आहेत डोनाल्ड ट्रम्प, त्यांना कुठेही फारसं यश मिळालेलं नाही. उदाहरणार्थ युक्रेनचं युद्ध ते थांबवू शकले नाही, इस्रायल आणि हमासचं युद्ध ते थांबवू शकले नाही, परंतु भारत आणि पाकिस्तानच्या युद्धामध्ये आपण ते थांबवलं. अशा फुशारक्या ते मारतायत आणि त्याला हो हे फक्त मुनीर असं म्हणतायत.
आणि मुनीरनी असं पण म्हटलं होतं की डोनाल्ड ट्रम्पनी युद्ध थांबवलं म्हणून त्यांना जे नोबेल प्राईज आहे पीसचं त्याकरता नॉमिनेट करायला पाहिजे. तर याच्यामुळे आपल्याला न मिळालेलं खोटं यश मिळवण्याकरता डोनाल्ड ट्रम्पनी त्यांना बोलावलं असावं अमेरिकेमध्ये. याच्याशिवाय दुसरं त्यांचं महत्त्व असं आहे की त्यांची सीमा इराणला लागली असल्यामुळे तिथून आता अमेरिकेची विमानं ही उड्डाण करतायत इराणच्या बॉर्डरवरती आणि त्याच्यामुळे अजून कुठली महत्त्वाची ठिकाणं जर इराणमध्ये असतील की ज्याच्यावरती हल्ले करायला पाहिजे ते हल्ले केले जातील. याच्याशिवाय मुनीरकडनं त्यांना अफगाणिस्तानमध्ये खास ISIS-Kचा जो ग्रुप आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्याकरता मदत मिळेल. या सगळ्यांमुळे मुनीरचं महत्त्व वाढलं.
दुसरीकडे कंगाल पाकिस्तानला अमेरिकेच्या आर्थिक मदतीची मोठी गरज आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या खैरातीच्या आधारे टिकून असलेल्या पाकिस्तानच्या बुडत्याला अमेरिकेचं आर्थिक बळ मिळालं तर त्यांचं जगणं सोपं होईल. याशिवाय ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानात राजकीय अस्थिरतेचेही संकट घोंगावत आहे. जनरल आसिम मुनीर त्यांच्या देशातील पुन्हा एकदा लोकशाही धाब्यावर बसवण्याच्या तयारीत असल्याच्या बातम्या येत असतात. त्याच पार्श्वभूमीवर अमेरिकेला खुश ठेवून आपला कार्यभाग साधण्याचा त्यांचा प्रयत्न असावा असंही बोललं जात आहे.
I'm very pleased that I hope the food was good and that
मला आशा आहे त्यांना चांगलं जेवण मिळालं असेल. भोजनाच्या काळात त्यांनी काही विचारांचं आदानप्रदान केलं असेल अशी मला आशा आहे. अमेरिकन लोकांनी पाकिस्तानला लक्षात आणून दिलं असेल की पाकिस्ताननं दहशतवाद्यांना आर्थिक मदत करणे, त्यांना भारतात पाठवणे, त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांना प्रशिक्षण देणे या सगळ्या कारवाया थांबवल्या पाहिजेत. अमेरिकेचे लोक इतक्या लवकर ओसामा बिन लादेनला विसरले असतील असं मला वाटत नाही.
terrorists to our country from their soil.
परराष्ट्र संबंधात स्वतःचं हित जपणं फार कठीण काम असतं. त्यामुळे काट्यानं काटा काढण्याचं धोरण अवलंबणं गरजेचं असतं. अमेरिकेनं अफगाणिस्तानात तालिबान विरोधात हल्ला करण्यासाठी पाकिस्तानचा वापर केला होताच. त्यामुळे आज तालिबान आणि पाकिस्तान एकमेकांचे शत्रू आहेत. इराण विरोधातल्या लढाईतही अमेरिका हेच करू पाहते. इराणचा काटा काढण्यासाठी पाकिस्तानचा वापर करण्याचा ट्रम्प प्रशासनाचा इरादा दिसतोय आणि जर तसं झालं तर आंतरराष्ट्रीय संबंधांची ही गुंतागुंत आणखी वाढणार हे निश्चित. Bureau report, NDTV Marathi.